मीनाला ते वैशाली सीताला चिडवते.
अरे बाहेर जात होय. काय तुम्ही काय करताय? श्रेया, तू काय घाबरतेस का?
काढते ना तुझा व्हिडिओ.
अरे रोडला रोडला पेटव.
बस, थांब, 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 आपण लावतो बघ.
ए, मागे गाडी येतात.
तर इकडे आता बघू शकता, आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता आम्ही निघालेलो आहोत भाऊबीज करायला. सो मगाशी माझ्या चुलत भावाच्या मुलीसुद्धा आलेल्या होत्या. सो तेही तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणार आहे आणि इथे बघू शकता, आता आमच्याकडे टफी ब्रुनोची भाऊबीज होत आहे, कारण मुलगा आलेला रिटर्न भाव गेलेला आहे गोव्याला.
असंच कर.
सो त्याच्यामुळे आता फक्त ब्रुनो टफीचीच भाऊबीज चाललेली आहे. सो इथे बघू शकता,
काय ग, असंच केलं बघ.
ते बघू शकता, टफी ब्रुनोची भाऊबीज चाललेली आहे.
बुम्मा बुम्मा हो बुम्मा.
बुमा थांब बुमा. <laughs> सो इथे बघू शकता, ब्रुमाचं असं आहे की ब्रुनोला ऑलवेज सगळी गोष्ट खायला पाहिजे असते. तर ब्रुनो टफीला नको झालेलं आहे बिस्किट. Bruno always ready.
इकडे बघा, फोटो काढ.
बघती ब्रुनो, बघती ब्रुनो, बुना इकडे
मुना मुना, धर धर
हिच्या हातात
धर, हे घे हे घे हे घे. हा, काढून झालं, काढलं ना.
त्याला साखर पाहिजे.
ब्रुना ब्रुना,
बुना बुना इकडे बघ.
धर, हे घे हे घे हे घे. त्याला कसा मारते लात.
सो कसं चाललंय की मला खायला मिळालं पाहिजे. इथे साखर टाकलेली आहे तोंडामध्ये. चला, आमची भाऊबीज झालेली आहे.
ओवळलं तो. दोघांचे फोटो काढ. बुम्मा,
बुमा, तो बुमा खायच्या गडबडीतच आहे.
ए बस.
ब्रुनो सीट, टफी सीट ना. आम्ही निघालेलो आहोत माहेरला, म्हणजे माझ्या माहेरी मामांकडे भाऊबीज करायला. आम्ही पोहोचलेलो आता मामांच्या घरी. आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते.
आणि विथ एक्सप्रेशन आहे एकदम.
मी तर बाजूलाच गेली. इथे इथे मैत्रिणीशी बोलत होती. मी इथे बाजूला ए,
तू फोटो काढ.
माझा मोबाईल नाही चांगला ग.
यांना काय गरज आहे? तुला काय फुकटचे पैसे मग?
मी काढते. हा भूमी, भूमी चांगले का स्टेटस वर ठेवण्यासारखे?
याला घे.
हा.
हे बघ दीदी बघ बाकीच्या लोकांना काढू नको.
नाही.
सोड ना दीदी, जे जे बाप्पा करते ना.
जाऊ द्या.
सोड सोड दीदी, जे जे बाप्पा करते.
देव देव बाप्पा करते. हा, अरे आरती आरती.
आपण याच्यातच देऊन टाकू.
हे घड्याळ मस्त आहे यार.
ए, तुझा चेहरा दिसतच नाही.
श्री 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 श्री.
केस जरा मागे कर. मागून बाराखडी बोलतोय तो.
ए, तो कधीच जाऊ दे मला पण, मला पण.
श्रीश.
तू अजून अजून खाली खाली खाली
श्रीश. श्रीश.
श्रीश.
ए जय बाप्पा करते.
बाय पाया पड.
पाया पड नॉनी, नीट बस ना.
सरकला व्हिडिओ नीट बस बोलली तर.
श्रीश, श्रीश.
बाबा, मोठी मोठी कॅडबरी हिला हिला.
ए जिनी ओवाळला तिला दे.
हिला दे हिला.
झालं बोलते.
झालं.
ए थांब ना, फोटो काढायचा ना तर परत बोलशील माझा फोटो नाही काढला.
थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
हा बरोबर आहे. ए. ए, हिचा फोटो काढ. नंतर फोटो.
बसा पूर्व पश्चिम बसा, उत्तर दक्षिण बसा.
बघ चल.
लहान मुलांना आवडत नाही.
या घ्या बाया, हातात बत्ती घेऊ.
नॉनी, ती तुला पाहिजे होती बॉटल. लॉक काढायचे असतात.
हे मिठाई नाही ठेवली मम्मी, माझ्या पेटीमध्ये मिठाई आहे बघ मम्मा.
ही बघ, एवढा वरती. हो.
हो, किती खुश झाला तो. बॉक्स आणलाय.
नशीब तो पिंक कलर नाही.
हे जेवण शर्ट पण तर मी पण
शर्टचे पैसे तू the less ना, ते पैसे दे.
अहो मग फोटो काढ ना.
हो.
Paid by, paid by Nikita.
दीदी ओवाळ. हा दे, थांब ना, या लोकांचं होऊ दे ना पहिला.
तिच्यात ठेव.
तुझी काय?
उभी राहिली ना तू.
काय ना
मीना मावशी काय करते बघ बाळा.
अगं थांब, 2-2 मिनिटं.
मम्मी. ए मीना मावशी, आशिषला फोन कर.
मम्मी बघ मम्मी. हा. ह्याला पहिला.
बघ ना.
पिलू, पिलू, हे बघ तुझी बॉटल कुठे गेली? थांब ना, मला एक दिवस काढायचा आहे. मामा बोले ये.
ए, आईला दिलेत ते.
अरे ते आण ना, या दोघींचं होऊन जाईल ना.
भूमी, भूमी, साडी पिन ताट ठेवून टाक.
काय सोनं आहे का त्याच्यात? आणि इथं काहीच नसेल बघ.
स्क्रू आहे का? नाही ना.
अगं त्यांना
अगं त्यांना
मामांना भरवायच्या आधी स्वतःच खाऊन घेते.
भेट.
ही कविता
ही कविता.
कविता आहे तुझी.
Mayuri, this is not fair. मी बाकी होती, मी बाकी आहे पहिली.
मग तू व्हिडिओ कॉल करत बसली. काय करतो यार, आमच्या घरातले काही शिकवतच नाही आम्हाला. अंगठ्याने टीका लावायचा असतो.
पण दाखवायचंय बाबा, काय लवकर का आले?
काय ना, 5,000 आहे, काय 1000 रुपये.
मामा, ओ मामा.
हिनी.
नाही नाही, अजून का?
पावडर लाव.
अरे डोक्यात कोणी लावला?
म्हणून पडतोय तो तुझा. कुठे कुठे लावलंय? अरे आप्पाला दे ज्योती जरा बावला करून
भूमी कुठे गेली?
जरा तर दम जरा.
मी तर तेल घातलं होतं मगाशी. तेल ऍक्च्युली ठेवलं पाहिजे.
काढून आलं वाटतं त्यातलं तेल.
तेल ठेवलं पाहिजे.
घालायचं होतं म्हटलं घाल, मला तसं पण टाईट होतं, तू वापर म्हटलं. तर ती घालून गेली व्यवस्थित. गेली तशी स्टेशनला बघते दोघं.
त्याच्यातून ठेव. ती सांभाळा. सीता. ए घुसल घुसल.
And called it
आता आम्ही घरी आलेलो आहोत. आता आता फ्रेश होतो आणि ब्लॉगचा इथे सेंड करतो. हा होता ब्लॉग भाऊबीजेचा. तुम्हाला सर्वांना कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आल्या आला ब्लॉग नाही बनवला कारण ब्रुनो टफीला जेवण द्यायचं होतं. सो जो जेवण दिलेलं आहे आणि इकडे बघू शकता मुलीचा डान्स चाललेला आहे. तर चला, तर अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी आणि शॉर्ट व्हिडिओसाठी आणि कॉमेडी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस सोरटे. पुन्हा भेटूया, बाय तोपर्यंत.
Yankee Doodle went to town a riding on a pony, stuck a feather in his hat and called it macaroni.
Yankee Doodle, keep it up, Yankee Doodle dandy. Mind the music and the step, and with the girls be handy.
Father and I went down to camp along with Captain Gooding, and there we saw the men and boys as thick as hasty pudding.
Yankee Doodle, keep it up, Yankee Doodle dandy. Mind the music and the step, and with the girls be handy.
And there was Captain Washington and gentle folks about him. They say he's grown so tarnal proud he will not ride without them.
Yankee Doodle, keep it up, Yankee Doodle dandy.
Mind the music and the step, and with the girls be handy.